माहेरची माया या जगात कुठेच नाही. आईसारखा निस्वार्थी थंडावा देणारा वटवृक्ष या जगात कुठेच नाही. आईची सर कोणालाच येत नाही. कोणी कितीही मुलगी मानव, आईसारखी या जगात पैसे देऊनही मिळणार नाही. कारण हे असं नातं आहे की हृदय विकलं तरी कर्ज फेडता येणार नाही. हे अनमोल कर्ज घेऊन आपण किती मनमोकळेपणाने जगत असतो, कारण आई माझं कर्ज फेड असं कधीच म्हणत नाही. माहेरासारखी प्रेमळ ऊब कुठेच नाही. आईसारखं रागावून पुन्हा प्रेमाने बोलणारं कोणीच नाही. तर नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळेजण? सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. इथपर्यंतचा ब्लॉग मी तुम्हाला शेअर केलेला होता, जो मिनी ब्लॉग आपला आहे तो बघा. मी बसस्टँडवरती उतरल्या उतरल्या भाचा आणि भाऊ मला घ्यायला आलेले होते. आणि बघा किती थंडी होती, तरी पण अंगामध्ये स्वेटर वगैरे काहीच घातलं नव्हतं. आल्या आल्या आईची भेट घेतली आणि आई लागलेली आहे चहा पाण्याला. आईची चहा करण्याची पद्धत पहिल्यापासून सगळ्यांना मोजून टाकते, कुणाला कमी पडायला नको आणि जास्तसुद्धा व्हायला नको. म्हणलं हो. आईने सुद्धा इथे चहा टाकलेला आहे. एकीकडे पाणी गरम करून घेतलेलं आहे, पाण्यामध्ये थोडासा मध टाकलेला आहे आणि तो गरम पाणी चहाच्या अगोदर प्यायला घेतलेला आहे. चहा वगैरे झाला की लगेच स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. बटाट्याची भाजी करण्यासाठी बटाटे कोमल चिरत आहे आणि कांदा वगैरे सर्व म्हणजे तयारी तिची भाजीची चालू झालेली आहे. आणि ते पप्पांनी देवपूजासुद्धा करून घेतलेली आहे. एकदम साजरं संगीत देवपूजा झालेली आहे. ज्यावेळेस देवांना बेल, फूल, पान, वस्त्र सगळं असतं ना, त्यावेळेस देवांची पूजा अगदी साजरं संगीत दिसते. तशीच साजरं संगीत झालेली आहे. तरीसुद्धा देव्हारा वगैरे अजून व्यवस्थित त्यांचा झालेला नाही आहे. तरी पण देव्हाऱ्याचा जो कॉर्नर आहे ना तो एकदम व्यवस्थित आणि छान आहे, त्यामुळे ती देवपूजा एकदम उठून दिसते.
तर बघा किती छान मस्त वाटत आहे पूजा. आणि फुलं घरच्या शेतात निघाल्यामुळे छान वाटतात हे. आणि घरची पूजा झाली की लगेच बाहेरच्या महादेवाची आणि म आपल्या मारुती रायांची सुद्धा पूजा लगे हात हे करून घेतात. पहिल्यापासून पप्पांचं काम हेच असतं की उठलं की पहिली देवपूजा, मारुतीची पूजा आणि महादेवाची पूजा. ही पूजा झाली की तोपर्यंत घरच्यांची सुद्धा सगळे कामं आवरतात. ह्या पूजेमध्ये त्यांना एक दीड तास सहज जाऊन जातो आणि त्यांचा हरिपाठसुद्धा पूजा करत करत होऊन जातो. तर हे सगळं त्यांचं सकाळी सकाळीच होऊन जातं. त्यामुळे दिवसभर काही करा न करा त्यांचं काहीच राहत नाही. जो सकाळचा पूजापाठ आहे तो व्यवस्थित आणि छान आणि मस्त होतो आणि तो नित्यनियम त्यांनी पहिल्यापासून लागू केलेला आहे. असं जेवण स्वयंपाक झालेला आहे. सगळ्यांनी जेवण वगैरे वाढले, सगळ्यांनी जेवणावरती ताव मारलेला आहे. कोण नेले कपडे तुझे?
आबाळाने
आबाळ नेले का म्हणून? काय म्हणलं आबाळ?
आबाळा
आबाळाची आबाळाच्या कपडे घालायला.
आबाळाने कपडे नेले ते आपल्या लेकराला घालायला.
होय,
ते ह्याच्यासारखं सपोर.
कोणाच्या लेकराला घालायला?
हम्म, आबाळाच्या.
आबाळाच्या. आणि कवा आलतं ते?
उद्या.
उद्या. उद्या येत आहे आबाळ. बरं, मग तो म्हणायचं ना माझे कपडे नेऊ नको म्हणून.
उद्याच. ते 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 माझ्या मम्मीला हाणू लागलं ना.
आबाळ तुझ्या मम्मीला हाण लागलं?
हा?
बाई काहीच खरं नाही मग आता.
त्याच्यानं मग तुझे कपडेच दिले आबाळाला.
मम्मीला विचार बरं कवा हाण लागलं बरं.
मम्मी, तुला आबाळाने कवा हाणलं होतं? कपडे नेताना हाणलं होतं.
कपडे हाताने आणलं होतं. बरं. पिल्लूला आंघोळ वगैरे घालून फ्रेश झालेला आहे आणि त्याला मी थोडंसं तयार करत करत गप्पा मारलेल्या आहे त्याच्याशी आणि छान असं मस्त तयार केलेलं आहे त्याला. बघा, कपडे घातलं कीच आम्ही थोडेसे म्हणजे व्हिडिओ वगैरे काढत होतो. कसा नखरे करतोय बघा. आणि ते काय केस माझे वल्ले होते त्यामुळे मी तसेच मोकळे सोडले होते आणि गावाकडच्या पाण्याने खूप केस चरचर झाले होते, म्हणजे एकदम असे पाणी थोडंसं फरक पडला की केसांना लगेच प्रॉब्लेम होतो. भाऊजाईची इच्छा होती सकाळी सकाळी मस्त गरम गरम नाश्त्याला धपाटे वगैरे करायची. पालक वगैरे आणून ठेवलेला होता आणि पालकाचे धपाटे करायचे होते तिला, पण उपवास होते आणि सगळ्यांना शेतात जायची गडबड होती. आम्हाला पण लगेच नणंदबाईकडे जायचं होतं, त्यासाठी मग ते कॅन्सल झालेले होते. तर तर तिनं मग पालकाचे भजे केलेले होते. तर असं सगळ्यांचे जेवण वगैरे झालेले होते आणि इथं आम्ही स्वतःची म्हणजे भाच्याला तयार केला आणि मी सुद्धा तयार झालेली होती. तो मला विचारत होता की गावाला कोणाकोणाला जायचं आहे, त्याला गावाला जायचं.
उत्साही असतो तो आणि लगेच निघतो. तर त्याला म्हटलं उगाच खोटी आशा नको लावायला, कारण त्याला संध्याकाळी कुठं करमत नाही आहे आणि लगेच मग घरी चल म्हणेल मला. म्हणून मी त्याला सांगितलं की मी जाणार आहे, फक्त तुलाही नाही नेणार आणि आईलाही ने नाही नेणार, कारण तो आंघोळ पटकन करत नव्हता. म्हणून आईने त्याला सांगितलं होतं की आपल्याला आत्यासोबत गावाला जायचं आहे. म्हणून त्यानं मग काय केलं होतं, आंघोळ करून पटकन तयार झाला होता. आता बघा, तो म्हणतो नानी पण जाणार आहे. मी म्हटलं नाही जाणार आहे. गावाला जाण्यासाठी ह्याची एक्साइटमेंट एक्साइटमेंट खूप असते. तर हा मला विचारत होता गावाला कोण कोण जाणार आहे. मी त्याला म्हटलं फक्त आणि फक्त मीच जाणार आहे, बाकी कोणीच जाणार नाही आहे. मीच त्याला तसं सांगत होते आणि मलाच हसायला सुद्धा येत होतं, कारण मला वाटलं त्याला नको खोटी आशा लावायला, तो खूप मागे लागेल, रडेल आणि मग सगळ्यांनाच बेजार करेन. त्यासाठी मी त्यांना नाही सांगितलं, त्याला उलट सांगितलं की मी तुला नेणार नाही आज. केसांमध्ये खूप गुंता झाला होता आणि केस वाळले पण नसते लवकर, त्यासाठी मी केस मात्र मोकळेच सोडले होते आणि गावाकडच्या पाण्याने केस एकदम चरचर झाले होते. चला आम्ही आलेलो आहोत सगळं आवरल्याच्या नंतर ननंदबाईच्या इकडे, तर भाच्याने आमच्या टाकलेला आहे वडापावचा गाडा. तिथे आम्ही मस्त वडापाव खाल्ले आणि नंतर घरी गेलेलो आहोत. राहिलेला व्हिडिओ तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.